जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध अपडेट सध्या येत आहे. तर त्या संदर्भात बघा जे काही महत्त्वाचं converted Round संदर्भात होतं, तर त्याच्यामध्ये बघा इतर विभागांना जे काही परमिशन सध्या मिळालेली आहे. काल परवा जे काही महानगरपालिकेचं जी भरती होती कृषी विभागाची, तर त्या संदर्भात बघा रिझल्ट देखील लावण्यात आलेला आहे. तर तो आपण बघितला असेल तर त्या त्याच्या अनुषंगाने शिक्षक भरतीचा देखील बघा येत्या काही दिवसामध्ये जे काही निर्णय असेल तर ते येणं अपेक्षित आहे. तर बघूया नेमकं काय होतं. तत्पूर्वी बघा जे काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महत्त्वाच्या वेकन्सी बघणार आहोत त्या म्हणजे एक ते पाचच्या इंग्लिश मीडियमच्या सध्या ज्या काही रिक्त राहिलेल्या वेकंट पोस्ट आहे, जिल्हा परिषदच्या असेल, महानगरपालिकेच्या असेल आणि नगर परिषदच्या असेल. त्यानंतर बघा ज्या मॅथमॅटिक्सच्या आणि सायन्सच्या म्हणजे जे गणित विज्ञानच्या सहा ते आठसाठी ज्या रिक्त पदं आहे तर ते देखील आपण बघणार आहोत इंग्लिश मीडियमचे, कारण गणित आणि विज्ञानाच्या ज्या जवळपास या ठिकाणी बघा सर्वात जास्त रिक्त राहिलेली पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. जर ह्या ठिकाणी बघा जी काही रिक्त पदं आपण बघणार आहोत तर ती ह्या ठिकाणी जी महत्त्वाची यादी होती विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्या यादीमधून ह्या ठिकाणी बघा आकडेवारी ह्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास आता हे जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात आहे. तर ह्याच्यात बघा जो एक ते पाच वर्गासाठी इंग्लिश मीडियम संदर्भात जी पोस्ट आल्या होत्या ह्या ठिकाणी बघा त्रेचाळीस पोस्ट आल्या होत्या, तर त्याच्यामध्ये फक्त दहा पोस्ट या ठिकाणी भरण्यात आले आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी बघा थर्टी थ्री पोस्ट ह्या ठिकाणी वेकेंट ह्या राहून गेलेल्या आहे एक ते पाच वर्गासाठी. तसंच बघा या ठिकाणी जर मॅथमॅटिक्सचा जर विचार केला म्हणजे गणित आणि ह्या ठिकाणी विज्ञानाचा, तर विज्ञान आणि गणिताच्या जवळपास या ठिकाणी तीनशे तेहतीस पोस्ट सध्या आल्या होत्या जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये आणि या ठिकाणी जवळपास बघा एकशे पासष्ट पद सध्या भरलेले आहे. म्हणजे या ठिकाणी बघा दोनशे प्लस जी पदं आहे तर ही सध्या या ठिकाणी गणित विज्ञानाच्या सहा ते आठसाठी रिक्त आहे. तर असं आपण संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल तर त्यांच्या वेकेंट पोस्ट सध्या बघणार आहोत एक ते पाचच्या इंग्लिश मीडियमच्या आणि सहा ते आठसाठी मॅथ आणि सायन्स संदर्भात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची जी काही वेकन्सी असेल प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये, नगरपालिकामध्ये आणि महानगरपालिकामध्ये किती आहे ते तुम्हाला ह्यावरनं कळणार आहे. तर आपण पुढे बघूया इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल त्या संदर्भात माहिती. तर मित्रांनो, आधी आपण जे काही जिल्हा परिषदच्या ज्या रिक्त पदं असेल तर ते रिक्त पदं या ठिकाणी गणित आणि विज्ञान संदर्भात आपण बघणार आहोत. तर प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या सहावी ते आठवीच्या जो काही वर्ग होता तर त्याच्यामध्ये गणित आणि विज्ञानासंदर्भात ज्या पोस्ट आल्या होत्या तर त्या पोस्ट या ठिकाणी बघा किती आल्या होत्या जाहिरातीमध्ये, त्यानंतर त्या ठिकाणी किती उमेदवार सध्या मिळाले आहे आणि सध्या किती वेकेंट पोस्ट सध्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आहे, तर ते आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत, जेणेकरून पुढचं जो काही कन्व्हर्टेड जो राऊंड असेल तर त्याच्यामध्ये जे वेकेन्सी सध्या येणार आहे तर ती ह्याच्या आधारावर बघा या प्रकारे येऊ शकते. तर त्याच्यामध्ये आपण एक बघूया, कारण हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये देखील बरेच जे काही उमेदवार होते तर ते गणित आणि विज्ञान विषयाचे ह्या ठिकाणी बघा उमेदवार सध्या मिळालेले नाही. तर एकंदरीत टप्पा दोन आणि जो converted Round असेल तर ह्याच्यामध्ये सर्वसाधारण जे एकूण रिक्त पदे असेल म्हणजे ह्याच्यात जे हॉरिझॉन्टल कॅटेगरीमधली जी पदं आहे तर ती ह्या ठिकाणी बघा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या येणार आणि जी रिक्त पदं असणार आहे म्हणजे या ठिकाणी जी रिक्त पदं असेल तर ते अंतिम वेळेला ह्या ठिकाणी जो काही टप्पा दोन राबवण्यात येणार आहे तर त्या टप्पा दोनमध्ये ह्या ठिकाणी अंतिम जी काही रिक्त असलेली पदं, माजी सैनिकची जी उर्वरित जी राखीव ठेवलेली पदं तर ती संपूर्ण जी काही पदं असेल तर ती टप्पा दोनमध्ये ह्या ठिकाणी बघा येऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये आता गणित आणि विज्ञान संदर्भात जिल्हा परिषदचं आपण ह्या ठिकाणी बघूया. तर सर्वात आधी या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदचं जाहिरातीमध्ये या ठिकाणी पाच पदं आली होती सहावी ते आठवीसाठी. तर ह्या ठिकाणी बघा एकच ह्या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये भरलं गेलं आहे पद आणि चार पदं सध्या रिक्त आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा परिषदमध्ये चार पदं आली होती, चारही पदं या ठिकाणी भरली गेली आहे, शून्य या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा परिषदमध्ये पंचवीस पदं आली होती, पंचवीस पदं भरली गेली आहे, रिक्त शून्य आहे. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद जर बघितलं तर गोंदियामध्ये ह्या ठिकाणी अठ्ठेचाळीस पदं जाहिरात आली होती, पंधरा जे आहे ते भरले गेले आहे आणि तेहतीस सध्या रिक्त पदं आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये या ठिकाणी वीस पदाची जाहिरात आली होती गणित विज्ञानसाठी. त्यानंतर बघा या ठिकाणी तेरा पदं भरली गेली आहे आणि सात पदं सध्या रिक्त आहे. हे जे आपण बघतोय ते इंग्लिश मीडियम संदर्भात जे गणित आणि विज्ञान संदर्भात ज्या पोस्ट होत्या तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती बघतोय. त्यानंतर पुढचं बघा चंद्रपूर जिल्हा परिषद बघितली आपण, या ठिकाणी वीस पदं आली होती, तेरा पदं भरली गेली, सात पदं रिक्त आहे. नांदेडमध्ये दहा पदाची जाहिरात होती, दोन पदं भरली गेली, आठ पदं रिक्त आहे. परभणीमध्ये बघा अकरा पदं जाहिरात होती, दोन पदं भरली गेली, नऊ पदं या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर रायगड जिल्हा परिषदमध्ये छप्पन्न पदं जाहिरात होती, पाच पदं या ठिकाणी बघा उमेदवार मिळाले आणि एक्कावन्न पदं सध्या या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर पुढचं अहमदनगर जिल्हा परिषद आहे, एकोणावीस पदं या ठिकाणी जाहिरात होती, सहा पदं भरली गेली आणि तेरा पदं रिक्त आहे. त्यानंतर लातूरमध्ये बघा तेवीस पदाची जाहिरात होती, दोनच पदं या ठिकाणी भरली गेली आहे आणि एकवीस पदं सध्या रिक्त आहे. त्यानंतर पुढची धाराशिव जिल्हा परिषद आहे, तर धाराशिवमध्ये वीस पदाची जाहिरात आली होती, या ठिकाणी बघा वीस पदं सध्या रिक्त आहे, म्हणजे धाराशिवमध्ये एकही उमेदवार या ठिकाणी सध्या मिळालेला नव्हता. त्यानंतर सांगलीमध्ये दहा पदाची जाहिरात आली होती, एक पद या ठिकाणी भरलं गेलं आहे आणि नऊ पदं सध्या रिक्त आहे. म्हणजे ह्यांचे जर टोटल जर आपण केली तर जवळपास एकशे पंच्याहत्तर जे काही पदं आहे इंग्लिश मीडियमचे गणित विज्ञानचे या ठिकाणी बघा सध्या रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे इंग्लिश मीडियम संदर्भात ज्या काही गणित आणि विज्ञान संदर्भात ज्या झेडपीच्या या ठिकाणी वेकेन्सी सध्या एकशे पंच्याहत्तर जवळपास वेकेन्सी सध्या रिक्त राहून गेलेली आहे. त्यानंतर बघा ज्या काही पुढच्या एक ते पाच वर्गासाठी जे महत्त्वाचं वॅकंट पोस्ट आहे तर ते आपण बघूया इंग्लिश मीडियमच्या. तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता ज्या जिल्हा परिषदच्या एक ते पाच ह्या वर्गासाठी फक्त या ठिकाणी इंग्लिश माध्यमाचे जे पदं सध्या रिक्त आहे तर ते या ठिकाणी आपण बघूया. तर जवळपास या ठिकाणी जिल्हा परिषद धुळ्यामध्ये पाच पदं आली होती इंग्लिश मीडियमची, एकच पद भरलं गेलं आहे, चार पदं रिक्त आहे. त्यानंतर जळगावमध्ये पन्नास पदांची जाहिरात होती, त्याच्यामध्ये चार पदं सध्या भरली गेली, सेहेचाळीस पदं रिक्त आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये बत्तीस पदाची जाहिरात होती, पाच पदं भरली गेली, सत्तावीस पदं या ठिकाणी रिक्त आहे. वर्ध्यामध्ये बघा सदोतीस पदांची जाहिरात होती, एकही पद भरलं गेलं नाही आणि सदोतीस पदं या ठिकाणी रिक्त आहे. नागपूरचा विचार केला तर एकशे छत्तीस पदांची जाहिरात होती आणि त्या ठिकाणी बघा अकराच उमेदवार या ठिकाणी मिळालेले आहे. जवळपास एकशे पंचवीस एवढे उमेदवार म्हणजे या ठिकाणी मिळाले नाही आणि ही पदं सध्या रिक्त आहे एक ते पाच इंग्लिश मीडियम संदर्भात. त्यानंतर भंडारा जिल्हा परिषदमध्ये पण तीच अवस्था आहे. या ठिकाणी एकशे एकोणतीस पदाची जाहिरात होती, जवळपास बत्तीस या ठिकाणी उमेदवार मिळाले आहे आणि सत्त्याण्णव रिक्त आहे. त्यानंतर चंद्रपूरचं जर बघितलं तर वीस पदाची जाहिरात होती, एक ते पाचसाठी या ठिकाणी एकही उमेदवार नाही आणि वीस पदं सध्या रिक्त आहे इंग्लिश माध्यमाचे. त्यानंतर जालना जिल्हा परिषद जर बघितली, पुढची जी जिल्हा परिषद, त्याच्यामध्ये जालना जिल्हा परिषदचे जवळपास या ठिकाणी बघा सव्वीस पदाची जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये सहाच पदं या ठिकाणी भरली गेली, वीस पदाची या ठिकाणी रिक्त दाखवण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात होती, पस्तीस पदं भरली गेली, त्र्याण्णव पदं या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यमाचे नाशिक जिल्हा परिषदमध्ये जवळपास बेचाळीस पदं या ठिकाणी जाहिरात होती, चारच पदं भरली गेली, अडोतीस पदं सध्या रिक्त आहे. रायगडमध्ये बघूया, रायगडमध्ये एकशे साठ पदाची जाहिरात होती, तर एकशे साठमधून चौदा पदाची या ठिकाणी बघा सध्या भरलं गेलं आहे आणि एकशे सेहेचाळीस पदं या ठिकाणी सध्या रिक्त राहून गेले आहे इंग्लिश माध्यमाचे या ठिकाणी एक ते पाच वर्गासाठी. त्यानंतर पुणे जे आहे तर पुण्यामध्ये सध्या जाहिरात आली होती, या ठिकाणी बघा पुणे जिल्हा परिषद, तर याच्यामध्ये एकसष्ट पदाची जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये जवळपास सात पदाचं या ठिकाणी भरलं गेलं आहे आणि चोपन्न पदं सध्या रिक्त आहे एक ते पाच वर्गासाठी इंग्लिश मीडियमची. अहमदनगर जिल्हा परिषदचा विचार केला तर सत्तर पदाची जाहिरात होती, तेरा पदं भरली गेली, एकशे सत्तावन्न रिक्त आहे. धाराशिव बघा पस्तीस पदं होती, पाच पदं भरली गेली, तीस पदं रिक्त आहे. सोलापूरमध्ये एक्क्याण्णव पदाची जाहिरात होती, त्या ठिकाणी एकच उमेदवार या ठिकाणी बघा मिळाला आहे, नव्वद पदं सध्या रिक्त आहे एक ते पाच या वर्गासाठी इंग्लिश माध्यमाची. त्यानंतर सातारा जिल्हा परिषद जर बघितली तर एकशे सदोतीस पदाची जाहिरात होती एक ते पाच वर्गासाठी, जे सध्या इंग्लिश मीडियम संदर्भात आपण बघतोय, आणि त्याच्यामध्ये अकरा पदं या ठिकाणी बघा भरली गेली, एकशे सव्वीस पदं रिक्त आहे. रत्नागिरीचा विचार केला त्रेचाळीस पदं होती, दहा पदं भरली गेली, तेहतीस पदं रिक्त आहे. सिंधुदुर्गमध्ये एकाहत्तर पदाची जाहिरात होती, दोन पदं भरली गेली, सिक्स्टी नाईन ह्या ठिकाणी रिक्त आहे. सांगलीचा विचार केला सात पदं होती, दोन पदं भरली गेली, पाच पदं सध्या रिक्त आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी जर बघितलं आपण तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही जिल्हा परिषदमध्ये एक ते पाच या गटासाठी इंग्रजी जे काही मीडियम आहे तर त्या मीडियमचे जवळपास या ठिकाणी बघा अकराशे सतरा म्हणजे काही एक हजार एकशे सतरा पदं सध्या या ठिकाणी बघा रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास महानगरपालिकेचे पण पदं होती, तर महानगरपालिकेचे जवळपास या ठिकाणी तीनशे बहात्तर पदं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नगर परिषदचं एक पद सध्या रिक्त पाहायला मिळत आहे. मग ह्यांची जर एकूण जर टोटल केली आपण तर जवळपास या ठिकाणी टोटल जर आपण केली तर सर्व जे जिल्हा परिषद आहे तर सर्व जिल्हा परिषदमध्ये जवळपास अकराशे सतरा पदं रिक्त आहे. त्यानंतर महानगरपालिका आणि नपा जर बघितली तर तीनशे त्र्याहत्तर पदं रिक्त आहे आणि जर टोटल जर केली आपण तर चौदाशे या ठिकाणी बघा नव्वद पदं सध्या या ठिकाणी रिक्त आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी चौदाशे नव्वद पदं हे फक्त या ठिकाणी बघा महत्त्वाचं इंग्लिश मीडियमचे म्हणजे इंग्लि इंग्रजी माध्यमाची जी पदं आहे तर ती पदं या ठिकाणी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद ह्या संपूर्ण ह्यांचे रिक्त आहे एक ते आठ ह्या दरम्यान. तर ह्याच्यामध्ये जी पदं होती तर ती पदं ह्याच्यात बघा जी आपण मॅथची मॅथ आणि सायन्सची पदं देखील बघितली. त्यानंतर उर्दू माध्यमाचे जवळपास या ठिकाणी बघा पंच्याण्णव पदं जी आपल्याला दिसतं आहे तर ती पदं देखील ह्याच्यामध्ये इन्क्लूड म्हणजे वेगळी करण्यात आली आहे. तर देखील जवळपास चौदाशे नव्वद पदं एवढी पदं सध्या या ठिकाणी जो काही इंग्लिश माध्यमाची पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे इंग्लिश माध्यमाची जवळपास या ठिकाणी अकराशे सतरा पदं आहे. त्यानंतर जे काही सहावी ते आठवी या गटासाठी मॅथ आणि सायन्स संदर्भात जी पदं होती तर ती पदं एकशे पंच्याहत्तर पदं सध्या मॅथ आणि सायन्सची जी इंग् इंग्रजी माध्यमाची जी पदं आहे तर ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे जवळपास टोटल जर पदं या ठिकाणी बघितली तर ती पदं एकंदरीत चौदाशे नव्वदपर्यंत एवढी या ठिकाणी पदं सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे ही जी रिक्त राहिलेली पदं आहे मग ह्याच्यामध्ये सर्वात जास्त इंग्रजी जे मीडियम आहे तर इंग्रजी मीडियम संदर्भात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही जी पदं आहे तर ती एकंदरीत जो लास्टमध्ये या ठिकाणी टप्पा दोनमध्ये समजा या ठिकाणी जर कन्व्हर्टेड झाले ही पदं तर त्या ठिकाणी ह्या पदं सध्या येऊ शकतात. आणि जो काही converted Round आहे तर त्याच्यामध्ये जे समांतर आरक्षणामधील रिक्त राहिलेली पदं आहे तर ती पदं कन्व्हर्टेड राऊंडमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि जी सर्वात लास्टमध्ये संपूर्ण जे काही उर्वरित पदं असेल त्याच्यामध्ये गैरहजर राहिलेले उमेदवार असेल, बरोबर. त्यानंतर त्या ठिकाणी पात्रतेनुसार जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, मनपा असेल, या ठिकाणी पात्रतेनुसार त्या ठिकाणी उमेदवार मिळाले नाही तर ती पदं देखील बघा लास्टमध्ये या ठिकाणी येणार. आणि जी काही महत्त्वाची एकंदरीत जी पदं असणार आहे समांतर आरक्षणामधली माजी सैनिक संदर्भात, त्यानंतर दहा टक्के जी राखीव ठेवण्यात आलेली पदं आहे तर ती देखील बघे लास्टमध्ये या ठिकाणी बघा भरण्यात येणार आहे. असं देखील या ठिकाणी जे महत्त्वाचं पत्र होतं ते देखील इश्यू करण्यात आलं होतं. तरी जवळपास या ठिकाणी आपण मॅथ आणि सायन्स संदर्भात ज्या काही पदं आहे तर ती पदं या ठिकाणी बघितली आणि जो काही इंग्रजी माध्यमाचा एक ते पाच या गटाचा जो सध्या पदं आहे तर ती देखील आपण प्रत्येक जिल्हा परिषदची या ठिकाणी बघितली आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक जी आहे ते टेलिग्रामच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन जॉईन व्हा. माहिती जर आवडली असेल तर माहितीला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर अशाच प्रकारच्या वेळोवेळी महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही वेळोवेळी भेट देत राहा. आतापर्यंत आपण ज्या काही ओपन प्र प्रवर्ग असेल, बरोबर, त्यानंतर एस टी प्रवर्ग असेल, ओ बी सी प्रवर्ग असेल, त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्ग असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी बघा जे काही मॅथ आणि सायन्स संदर्भात हा व्हिडिओ आहे, तर इत्यादी हे जे काही कॅटेगरीनुसार जे converted Round संदर्भात जी पदं येणार आहे किंवा येऊ इच्छिता तर त्याचा एक ह्या ठिकाणी बघा ॲनालिसिस व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. नेक्स्ट जे व्हिडिओ राहणार आहे ते इतर ज्या उर्वरित कॅटेगरी आहे त्या संदर्भात राहणार आहे, converted Round संदर्भात, तर निश्चित तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.